हरी मुख नेता तसे घे अनंत. देवा पात हरी हा वैकुंठ मुक्ती.
शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की जय! भवानी जय भवानी, जय भवानी, जय जय सावता, जय सावता, शेतकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, पोळ्याचा, बैल पोळ्याचा, बैल पोळ्याचा. आज या ठिकाणी हडपसर भागातील हबापा काळूराम बबनराव हिंगणे यांनी बैलपोळा निमित्त जे आज मिरवणूक आयोजित केली, ते मी पहिल्यापासून गेल्या 19 वर्ष झालं हबापामध्ये देहू ते पंढरपूर वारी करत असतो, एक महिना 5 दिवसाची. त्याच्यात मला आज ह्या बैलपोळ्यानिमित्त असं वाटलं की आज आपलं सांप्रदायिकमध्ये दिंडी सोहळा करावा, पालखी सोहळा करावा, हा माझा हेतू. त्याचप्रमाणे मी गेले 10 ते 12 वर्षाचा असताना तेव्हापासून मला या बैलांचा छंद आहे आणि शेती तर आहेच. शेतीशिवाय शेती असून बी बैलाशिवाय शेतीला महत्त्व नाही आणि शेतीशिवाय आणि बैलाशिवाय मालकाला महत्त्व नाही. तर आज या ठिकाणी मी इतका बैलपोळा अशा पद्धतीने साजरा केला की त्या देहूचे जे महाराज आहेत त्या महाराजांनी दिंडी सोहळा इतका अगदी आयोजित केला की 40 विद्यार्थी घेऊन आले. आपल्या हडपसर परिसरामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये ह्या पद्धतीने बैलपोळा कोणीही आजपर्यंत मी पाहिलेला नाही. गेले मी वय वर्ष 68 आहे, वयाच्या गेले 60 वर्षापासून मला कळत असताना की असा बैलपोळा कुठल्याही शेतकऱ्यांनी किंवा बैलवाल्यांनी कुणीही साजरा केलेला नाही. आज लाखला 2-2, 5-5 लाखाची बैल असताना DJ लावा, ते हलगी लावा किंवा ढोल लावा, अशा पद्धतीने साजरा करत असतात. मी आपल्या सांप्रदायिकमधले लोकांना किंवा लहान मुलांना जे काय हा बैलपोळा काय आहे हे दाखवण्याकरता मी हा जे आणि आपले सांप्रदायिकमधलं हे सगळं लहान मुलांना किंवा बाकी लोकांना किंवा जे काही सर्व असतील त्यांना एक हबापाचं किंवा पालखी सोहळ्याचं महत्त्व कळावं, बैलांचं महत्त्व कळावं, हे दृष्टिकोनातनं मी हा आज पालखी सोहळा बैलपोळा निमित्त केला. आणि माझे सर्व मित्रमंडळ किंवा सर्व आमचे माझे पाहुणे मंडळी यांनी मला मोलाचं सहकार्य केलं व मिरवणूक अगदी यशस्वीपणे पार पडली. आज या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र सरकारला मी हेच सांगू शकतो की शेतकऱ्यांकरता काय करताय तुम्ही? आज इतके म्हणजे बाजारभावाचे इतके म्हणजे कांदा असो किंवा भाजीपाला असो, इतके म्हणजे बाजारभाव अजिबात बिलकुल सरकार मदत करत नाही आहे. त्याचप्रमाणे आमचे जे बैल आहेत, अगदी शेतीपासून ते मेहनत करतात. आता ट्रॅक्टर आल्यामुळं बैलांना महत्त्व देत नाही, पण ज्यांच्याकडे बैल आहेत त्यांच्या बैलांकरता काय करतात किंवा शेतकऱ्यांच्या करता काय करतात, हे बिलकुल आपलं सरकार, महाराष्ट्र सरकार बिलकुल काहीच मदत करत नाही आहे. त्यातनं आम्ही आमच्या पद्धतीने कार्य करत असतो. हे शेतकऱ्यांना मला हेच सांगायचं की लाईट बिल असन किंवा शेतकऱ्यांचं जे काही लाईट बिल असन किंवा जे काही शेतीचं पानपट्टी असेल, हे त्यांनी बिलकुल माफ करत नाही आहे. तर मला एवढंच सांगावी इच्छित वाटतं की सरकारने की शेतकऱ्यांचा अगदी तळमळीने त्यांना मदत करावी, हेच मी हिंगणे कुटुंबियांच्या वतीने विनंती करत आहे. व हडपसर परिसरातील पंचक्रोशीतील जेवढे नागरिक आहात, शेतकरी आहात, त्यांच्यातर्फे मी विनंती करतो महाराष्ट्र सरकारला. आज Sangh Nayak हे पत्रकार आधी यांनी मोलाचं सहकार्य करून आम्हाला वारंवार व ह्या पद्धतीने तुम्ही बैलपोळा साजरा करत आहात, तर अगदी वारकरी संप्रदायामधून तुम्ही हे बैलपोळा साजरा केला, त्यांनी इतकं म्हणजे माझे आभार मानले आणि त्यांचेही मी या चॅनलचे मनापासून माझ्या सर्व हडपसर परिसरातील पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या वतीने मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.